मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक मागच्या वर्षी झाली, निवडणुकीचा निकाल झाला, सरकार सत्ताधीश झालं, सरकारचं कामकाज सुरू झालं, एक वर्ष पूर्ण झालं, परंतु महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेता हे पद अजूनही रिक्त आहे. सत्ताधाऱ्यांचं मत आहे की विरोधी पक्ष नेता हे पद महाराष्ट्रात भरता येऊ शकत नाही, कारण विरोधी पक्ष नेता हे पद ज्या पक्षाला पाहिजे असेल, ज्या आघाडीला पाहिजे असेल त्यांच्याकडं पुरेसं संख्याबळ असणं गरजेचं आहे. तेवढं पुरेसं संख्याबळ महाराष्ट्रात विरोधकांना नसल्यामुळं विरोधी पक्ष नेता हे पद विरोधकांना मिळणार नाही. याला उत्तर देताना उद्धवजी ठाकरे असं सांगतात की असा प्रकार बरोबर नाही. महाराष्ट्रामध्ये दोन उपमुख्यमंत्र्यांची पदं निर्माण केली आणि दोन उपमुख्यमंत्री राज्याचा कारभार बघतायत. उपमुख्यमंत्री पद हे देखील असंवैधानिक पद आहे. ते जर असंवैधानिक पद तुम्ही उपभोगत असाल तर विरोधी पक्षनेता विधानसभेसाठी आणि विधान परिषदेसाठी नेमायला काय हरकत आहे? खरं पाहता विरोधी पक्षनेता हे पद जर महाराष्ट्रातल्या विरोधकांना पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या एक वर्षाचा लेखाजोखा मांडला पाहिजे. एक वर्ष विरोधी पक्ष म्हणून आपण काय काम केलं हे विरोधी पक्षांनी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची कामगिरी एक वर्षामध्ये अत्यंत निराशाजनक आहे, त्यांना शून्य मार्क द्यावेत इतकी निराशाजनक आहे, ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करायला हवी. विरोधी पक्ष नेता हे पद असलं काय किंवा नसलं काय, महाराष्ट्रात विरोधक अस्तित्वात आहेत हे दाखवणारा एखादा प्रसंग उद्धव ठाकरेंनी जर सांगितला असता तर ते अधिक बरं झालं असतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वीस एक आमदार आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दहा एक आमदार आहेत, काँग्रेसचे शिवसेनेच्या बरोबरीनं आमदार आहेत, परंतु त्यांचं अस्तित्व जे आहे ते केवळ जे आहे ते संख्याबळावर आहे. रस्त्यावर, आंदोलनामध्ये जनतेचे प्रश्न मांडत असताना महाराष्ट्रातला विरोधी पक्ष कुठेही दिसत नाही. मग जर विरोधी पक्ष महाराष्ट्रातला नापास झाला असेल तर त्यांना विरोधी पक्ष नेतापद हे का पाहिजे याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे. आणि तुम्ही असंवैधानिक उपमुख्यमंत्रीपद उपभोगत आहात म्हणून आम्हालाही असंवैधानिक पद उपभोगायला द्या, अशा प्रकारचा युक्तिवाद जर कोणी करणार असेल तर उद्धवजी माफ करा, महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेतापद हे रिक रिकामं राहिलं तरी चालेल, परंतु तुम्ही तुमच्या कृतीतून, विरोधकांनी त्यांच्या कामातून महाराष्ट्रात विरोधी पक्ष जिवंत आहे, विरोधाचा आवाज जिवंत आहे हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. कृष्णा आंधळे नावाचा संतोष देशमुख प्रकरणातला आरोपी जो आहे तो आज अखेर पोलिसांना सापडलेला नाही. या संतोष देशमुखांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होत आहे. पुण्यामध्ये कोयता गँग सगळीकडे धुमाकूळ घालते. एका मनोविकृत माणसानं शासनानं त्याचे पैसे दिले नाहीत म्हणून काही मुलांना बंधक बनवलं आणि त्या मुलांची सुटका करत असताना या मनोविकृत आरोपीवर जे आहे तो एन्काउंटर करून त्याला जे ते मारलं गेलं. हे सगळे धोकादायक प्रकार जे ते महाराष्ट्रामध्ये सातत्यानं होत आहेत. स्त्रियांवरच्या अत्याचाराची संख्या कमी झालेली नाही. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या फलटणच्या प्रकरणात नेमकं काय चाललेलं आहे हे लोकांसमोर यायला तयार नाही. महाराष्ट्राचं गृह खातं अजब पद्धतीनं आणि स्वतःला पाहिजे तसं कारभार करतंय. या सगळ्या विरुद्ध महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी काय केलं? महाराष्ट्राच्या गृह खात्याच्या असमाधानकारक कारभाराबद्दल महाराष्ट्रातले विरोधी पक्ष रस्त्यावर आले का? काँग्रेसच्या नेत्यांनी याबद्दल काय केलं? नाना पटोलेंचा काँग्रेस महाराष्ट्र आणि त्यानंतर हर्षवर्धन सकपाळ हे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष झाल्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसची कार्यपद्धती बदलली का? महाराष्ट्र काँग्रेसमधला एखादा कार्यकर्ता या प्रश्नावर रस्त्यावर आला का? गृह खात्यानं सक्षमपणानं काम करावं म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं कधी आवाज उठवला का? किंवा आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या विषयावर काय करतायत? काहीही करत नाहीत. उलट आपला कमीत कमी राग देवेंद्रजी फडणवीस यांना यावा आणि त्यांच्या नजरेतनं आपण जास्तीत जास्त दूर राहावं याच्यासाठीच महाराष्ट्रातले विरोधी पक्ष जे आहेत ते धडपड करतायत असं चित्र एका बाजूला दिसत असताना यांना विरोधी पक्ष नेतापद पाहिजे कशाला हा आपल्यासमोर पडणारा प्रश्न आहे. पुण्यामध्ये मुंढवा जमीन खरेदीचं प्रकरण झालं. या प्रकरणामध्ये अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार हे सहभागी असल्याचं प्राथमिक चित्र समोर येत आहे. पार्थ पवार यांना अजूनही गृह खातं आरोपी करायला तयार नाही. या प्रकरणात तहसीलदार निलंबित झाले, सबरजिस्ट्रार निलंबित झाले. एक टक्का शेअर असलेल्या अमेडिया कंपनीच्या संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्या मिळकतीची, महारवतनाच्या मिळकतीची विक्री करणाऱ्या शीला तेजवानी यांना अटक केले गेले, परंतु पार्थ पवार यांच्याकडे राज्य सरकार, विशेषतः गृह खातं, अगदी महसूल खातंही बघायला तयार नाही. काय केलं विरोधी पक्षांनी? शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गप्प बसतोय आणि त्यांना पाठिंबा देतोय. काँग्रेस पक्ष कशावरच काही बोलायला तयार नाही. महाराष्ट्रातल्या काँग्रेस जनांचं अजूनही म्हणणं आहे की जे काही करायचं ते राहुल गांधी आणि प्रियांका गांधींनी करायचं आहे. सत्ता मिळाली तर आम्हाला पदं द्यायची आणि ती सत्तेची पदं आम्ही उपभोगणार आहेत. अमित देशमुख लातूर सोडायला तयार नाहीत, सतेज पाटील कोल्हापुरातून बाहेर पडत नाहीत, नाना पटोले कुठे आहेत ते समजत नाही, हर्षवर्धन सकपाळ यांचा जनसंपर्क फारसा नाही, महाराष्ट्राच्या कित्येक भागामध्ये काँग्रेसचा पत्ता नाही आणि प्रणिती शिंदे या दिल्लीत जे बोलतात त्यावरूनच त्या कुठे आहेत हे समजतं. अशा पद्धतीनं जर महाराष्ट्रातला प्रमुख पक्ष असलेला काँग्रेस विरोधक म्हणून काम करणार असेल तर त्यांना विरोधी पक्ष नेतेपद कशाला पाहिजे हा प्रश्न जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. जैन साधूंच्या संदर्भातलं एक प्रकरण झालं मुंबईमध्ये, ज्यामध्ये कबुतरांचा विषय होता. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन त्यांची भूमिका मांडली नाही. जैन बोर्डिंगचं पुण्यातलं प्रकरण झालं आणि बोर्डिंगची जमीन हडपण्याचा प्रयत्न झाला गेला.
या प्रयत्नासाठी उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना रस्त्यावर नाही आली. मराठवाड्यातली जमीन वाहून गेली, शेतकरी हवालदिल झाला. एखादा इव्हेंट करावा त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं औरंगाबादमध्ये म्हणजे आजचा छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मोर्चा घेतला आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या या मोर्चामध्ये असंख्य शेतकरी जे आहेत ते सहभागी झाले. शेतकऱ्यांच्या मनामध्ये आशेचा एक किरण निर्माण झाला. पुन्हा पुढं काही नाही, फक्त इव्हेंट झाला. मला प्रश्न एवढाच आहे की उद्धव ठाकरे त्यांचे जे काही आमदार आणि खासदार आहेत त्यांना घेऊन जे आहेत ते राज्यपालांना भेटून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत करा असं निवेदन का देत नाहीत? भारताच्या राष्ट्रपतींना आणि उपराष्ट्रपतींना भेटून महाराष्ट्रातल्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करा अशा प्रकारचं आवाहन का करत नाहीत? त्यांची मदत का मागत नाहीत? देशाच्या अर्थमंत्र्यांना, कृषी मंत्र्यांना आणि पंतप्रधानांना महाराष्ट्रातले विरोधी पक्षांचे सर्व आमदार आणि खासदार भेटायला जाऊन महाराष्ट्राला मदत करा अशी मागणी का करत नाहीत? तिथं शेतकऱ्यांच्या व्यथा का मांडत नाहीत? समाज माध्यमांवर व्यक्त होत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न जर हे मांडणारच नसतील आणि केवळ इव्हेंटसाठी आंदोलनं करणार असतील तर महाराष्ट्रातले विरोधक हे हताश झालेले, हरलेले, हवालदिल झालेले आणि पराभूत झालेले अशा प्रकारची एक असंघटित लोक आहेत असं म्हणण्याशिवाय पर्याय नाही. आणि मग यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं काय किंवा दिलं गेलं नाही काय, त्यामुळं फारसा फरक पडणार नाही अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष हा जिवंत राहायला पाहिजे. लोकशाहीत विरोधी पक्ष असेल तर जनतेचा आवाज ठामपणानं मांडला जातो आणि सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवला जातो, परंतु असा विरोधी पक्ष आज महाराष्ट्रात दिसत नाही. काँग्रेसकडं विरोधी पक्ष काम करणारे अनेक नेते आहेत, परंतु विश्वजित कदमांसारखे नेते न बोलता गप्प बसून आहेत. वर्षा गायकवाड कधीतरी बोलतात आणि पुन्हा गप्प होतात. हा सगळा प्रकार जो आहे तो महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची मानसिकता दाखवणारा प्रकार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटलांसह सर्वजण जे आहे ते आपण सत्तेत आहोत अशा थाटातच वावरत आहेत. राज ठाकरे हे सत्तेत असतात की सत्तेच्या बाहेर असतात हे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वर्तनावरून आणि राज ठाकरे यांच्या प्रेस कॉन्फरन्सवरून कळत नाही अशी परिस्थिती निर्माण होते. आदित्य ठाकरे आणि सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्रभर अनेक विषयांवर आंदोलन करावे, लोकांचे प्रश्न मांडावेत अशी अपेक्षा असते, परंतु त्यांच्याकडून अशी सर्व विषयांवर आंदोलनं होत नाहीत. सर्व विषय जाऊ देत, काही सिलेक्टेड विषय हातात घेऊन त्याच्यावरही ते बोलत नाहीत. मत चोरीचा एवढा मोठा मुद्दा राहुल गांधींनी मांडला, त्याच्यावरती महाराष्ट्र काँग्रेसनं महाराष्ट्रभर प्रदर्शन करायला हवं होतं. किमान राहुल गांधींची प्रेस कॉन्फरन्स जी आहे ते महाराष्ट्राच्या घराघरात पोचवायला पाहिजे होती. हे केलं गेलं असतं तर महाराष्ट्राच्या नगर परिषदेमध्ये काँग्रेसला फायदा झाला असता नगर परिषदांच्या निवडणुकीत, परंतु विरोधी पक्ष काही करत नाहीत. विरोधी पक्षातले नेते हे जागा अडवून बसणारे सरंजामी नेते आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातला विरोधी पक्ष हा लढाई न लढताच हरलेला अशा प्रकारचा कमकुवत मनोवृत्तीचा एक अपयशी सेनादळ असल्यासारखी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांना विरोधी पक्ष नेता पद देऊ नये. आधी सिद्ध करा आणि मग काहीतरी पद मागा, असं विरोधी पक्षांना ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे. जय भवानी, जय शिवाजी.